Singh rashi एकोणतीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर साप्ताहिक राशीफल. Singh rashi हा आठवडा तुमच्यासाठी खास असू शकतो. ग्रह बदलांव्यतिरिक्त शारदीय नवरात्र आणि दसऱ्याच्या महानवमीसारखे सण देखील या आठवड्यात पडत आहेत. ग्रहांच्या स्थितीबद्दल बुध ग्रहाचा प्रवास अपेक्षित आहे. बुध दोन ऑक्टोबर रोजी कन्या राशीत उगवेल आणि तीन ऑक्टोबर रोजी वृश्चिक राशीत प्रवेश करेल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया सिंह राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Singh rashi हा आठवडा चर्चेचा विषय आहे, पण या आठवड्यात कामगिरीपेक्षा सुधारणा आवश्यक आहे. सुरुवातीचे दिवस अभिप्राय, विलंब किंवा किरकोळ घटनांमुळे काही अस्थिरता आणू शकतात. प्रतिष्ठा राखा, तुमचा मुकुट सुरक्षिततेची आवश्यकता नाही. आठवड्याच्या मध्यभागी जुनी कल्पना किंवा सर्जनशील प्रेरणा वेळेत परत येईल, त्याचा फायदा घ्या आणि श्रेय वाटून घ्या. पैसा आत्मविश्वास आणि रचनेसाठी संवेदनशील असतो. प्रेमात हास्य आणि साध्या योजना जवळीक पुनर्संचयित करतात. आठवड्याच्या शेवटी आनंदाचा विधी करा, मेणबत्ती लावा, तुमच्या संघाबद्दल कृतज्ञता लिहा आणि लहान विजय साजरे करा. या आठवड्यात चंद्र एकोणतीस सप्टेंबर पर्यंत वृश्चिक राशीत राहील, ज्यामुळे सिंह राशीला त्यांच्या घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये सक्रियता येईल. त्यानंतर धनु, मकर आणि कुंभ राशीतून भ्रमण केल्याने काम, निर्णय आणि नातेसंबंधांमध्ये प्रगतीची संधी मिळेल. सिंह राशीतील शुक्र त्यांचे आकर्षण वाढवत आहे आणि सिंह राशीच्या महिलांना सामाजिक वर्तुळात कौतुक मिळत आहे. तूळ राशीतील मंगळ संभाषणात तीक्ष्णता आणू शकतो, म्हणून शब्द काळजीपूर्वक निवडणे आवश्यक असेल. कन्या राशीतील सूर्य आणि बुध कामाचे जीवन सुव्यवस्थित करतील, तर तीन ऑक्टोबर रोजी बुध राशीतील तुळ राशीत प्रवेश केल्याने तुमची संवाद साधण्याची क्षमता बळकट होईल. शुक्रवारी नवीन सामाजिक मेळाव्यात अविवाहित सिंह राशीच्या महिला लक्ष केंद्रित होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांचा पहिला प्रभाव पडेल. संभाषण सोपे होईल आणि ओळखी हळूहळू वाढतील. विवाहित किंवा समर्पित महिलांसाठी सोमवार आणि बुधवार खास आहेत, कारण त्या त्यांच्या जोडीदारासोबत महत्त्वाच्या निर्णयांवर चर्चा करतील. तर आठवड्याच्या उत्तरार्धात दोघेही एकमेकांचे दृष्टिकोन चांगल्या प्रकारे समजून घेण्यास सक्षम असतील. या आठवड्यात सिंह राशीला त्यांच्या कारकिर्दीच्या बाबतीत पुढाकार घेण्याची वेळ आली आहे. जे लोक एखाद्या प्रकल्पावर टीम लीडर म्हणून काम करतात त्यांना सोमवार आणि गुरुवारी आव्हानात्मक काम पूर्ण केल्याबद्दल श्रेय मिळेल. शुक्रवारी एखाद्या मोठ्या क्लायंटशी वैयक्तिकरित्या बोलण्याची संधी मिळेल, ज्यामुळे दीर्घकालीन फायदा मिळतील. सरकारी किंवा प्रशासकीय क्षेत्रातील लोकांना हा आठवडा विशेषतः प्रभावी राहील. नोकरी बदलण्याची योजना आखणाऱ्यांसाठी बुधवारी त्यांचे संपर्क सक्रिय करावेत. भविष्यासाठी एक नवीन रणनीती शनिवारी तयार केली जाईल.
आर्थिकदृष्ट्या सिंह राशीसाठी या आठवड्यात विशेषतः मंगळवारी जुन्या गुंतवणुकीतून फायदा होण्याची अपेक्षा आहे. सकारात्मक बातम्यांसह सोमवार आणि गुरुवारी आवश्यक खर्चासाठी, विशेषतः घर किंवा पालकांशी संबंधित खर्चासाठी पैसे काढावे लागतील. सिंह राशी या आठवड्यात परिश्रम आणि संयम महत्त्वाचा असेल. तुमच्यासाठी नवीन योजना आणि संधी खुल्या होतील. कामात प्रगतीचे संकेत आहेत आणि अतिरिक्त जबाबदाऱ्या स्वीकारल्या जाऊ शकतात. तुम्हाला वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल. नवीन प्रकल्प फायदेशीर ठरतील, परंतु खर्च वाढू शकतो म्हणून संयम ठेवा. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांचे कौतुक केले जाईल. तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल. नवीन जबाबदाऱ्यांसह योग्य वेळेचे व्यवस्थापन आवश्यक आहे. नवीन व्यवसाय करारांमधून नफा शक्य आहे, परंतु घाईघाईने निर्णय घेणे टाळा. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन सुसंवाद राहील. प्रेमसंबंध सुधारतील. अविवाहित लोक सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होऊन नवीन मित्र बनवू शकतात. वडीलधारी लोक त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद देतील. सिंह राशी आठवड्याच्या सुरुवातीला धार्मिक आणि सामाजिक कार्यात सक्रिय राहण्याची संधी मिळेल. नोकरी करणारे व्यक्ती पूर्ण समर्पणाने काम करतील आणि त्यांच्या प्रयत्नांचे पूर्ण फळ त्यांना मिळेल. तुमच्या कामात एखाद्या खास व्यक्तीकडून नवीन दिशा मिळण्याची शक्यता आहे. पत्रकारिता, नेटवर्किंग आणि मार्केटिंगमध्ये तुम्हाला लक्षणीय यश मिळेल. हा आठवडा व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही फायदेशीर राहील. बाजारातील तेजीचा पूर्ण फायदा घेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. या आठवड्यात घरात आणि कुटुंबात प्रेम आणि सुसंवाद राहील. तुम्हाला धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. तुम्ही शुभचिंतक आणि प्रियजनांसोबत आनंदी वेळ घालवाल. प्रेम आणि वैवाहिक जीवन अद्भुत आणि गोड असेल. तुमच्या जोडीदारासोबत किंवा प्रेम जोडीदारासोबत सुसंवाद आणि सहकार्य असेल. सिंह राशी या आठवड्यात धनु राशीचा चंद्र तुमच्या प्रेमक्षेत्रात नवीन ऊर्जा घेऊन येत असल्याने आठवड्याची सुरुवातच उत्साहाने होईल. सोमवारी चंद्र मकर राशीत प्रवेश करण्यापूर्वी या अग्नि ऊर्जेने स्वतःला एक नवीन बाजू पुन्हा शोधा, कारण शनी शासित चंद्र कठोर परिश्रमाचा काळ दर्शवेल. तथापि ते तुम्हाला यश मिळवण्यावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल. जर परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असेल तर आठवड्याच्या मध्यात कुंभ राशीतील चंद्र इतरांकडून मदत करू शकतो. या ग्रहणानंतर तुम्ही वाढीच्या काळात प्रवेश करत आहात आणि तुळ राशीचा ऋतू तुमच्या मैत्रीलाही बळकट करण्यासाठी आला आहे. मीन राशीतील चंद्र तुमच्या पुढील अध्यायाची तयारी करताना आठवड्याच्या शेवटी चिंतनाचा काळ सादर करू शकतो. हा गुरुशासित चंद्र तुम्हाला गोष्टी सहजपणे घेण्यास आणि पुढील आठवड्यापूर्वी रिचार्ज करण्यावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करतो. एकंदरीतच पाहता सिंह राशीसाठी हा आठवडा तुमच्या उत्साही सामाजिक भावनेला स्वीकारण्याचा आहे. आठवड्याच्या मध्यात शुक्र तुमच्या राशीवर कृपा करेल तेव्हा तुम्ही आकर्षण आणि चुंबकत्वाचा प्रतिध्वनी कराल. तुम्हाला तुमची सर्जनशीलता नवीन मार्गाने व्यक्त करण्यास प्रोत्साहित केले जाते. सहयोगाचा विचार करा आणि कलात्मक उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. व्यावसायिकदृष्ट्या टीमवर्क फायदेशीर फळे देते.
उत्साहाने कामे करा आणि विविध दृष्टिकोनांसाठी मोकळे राहा. नेटवर्किंगमुळे महत्त्वाचे संपर्क येतील, ज्यामुळे वाढ सुलभ होईल. वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये मनापासून संवाद बंध मजबूत करतो. प्रियजनांशी संबंध पुन्हा निर्माण करण्याचा प्रयत्न करा. आर्थिकदृष्ट्या भविष्यातील स्थिरतेसाठी पाया घालण्यासाठी हा अनुकूल काळ आहे, जरी आवेगपूर्ण खर्च टाळा. तुमचे आरोग्य ठळक आहे. तुमचे आरोग्य ठळक असेल. काम आणि विश्रांती यांच्यात संतुलन राखणे आवश्यक आहे. चंद्राचा प्रभाव ध्यान किंवा सजग पद्धतींद्वारे भावनिक कल्याणाकडे झुकण्याचा सल्ला देतो. आठवड्याच्या शेवटी स्वतःला सर्जनशीलपणे आराम करण्यास अनुमती द्या. कदाचित संगीत किंवा कलाद्वारे सामाजिक सहभाग आणि एकांतांचे मिश्रण स्वीकारा. तुमची तेजस्वी ऊर्जा तेजस्वीपणे चमकू द्या. सिंह राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल, शुभ क्रमांक तीन असेल, शुभ दिवस बुधवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की तुमच्यातील नेतृत्व क्षमता टिकवण्याचा प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता सिंह राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.